नमस्कार, MK News मध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ कँडल मार्च. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये अतिरेक्यांनी केलेल्या गोळीबारात अनेक पर्यटकांना जीव गमवावा लागला. त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज अहिल्यानगरमधील सावेडीतील मातोश्री प्रतिष्ठानच्या वतीने वसंत टेकडी स्वातंत्र्यवीर सावरकर मार्ग परिसरातून कँडल मार्च काढण्यात आला. जे मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी मातोश्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबुशेठ टायरवाले, अशोक दहिफळे, सुरेश क्षीरसागर, दीपक थाडे, नितीन थाडे, विजय वाखुरे, स्मिता राजन, स्मिता विजू, राणी रोकडे, सुमा नायर, सती लंबोधरी, डॉक्टर सिंधू कामलत, मंजू थाडे, ऐश्वर्या खाडे यांच्यासह स्पोर्ट क्लबचे लहान मुले मुली, परिसरातल्या महिला व पुरुष वर्ग मोठ्या संख्येने सहभागी होते. या वेदनादायक दहशतवादी हल्ल्याच्या स्मृतीप्रित्यर्थ सर्वत्र लोक मेणबत्ती मार्च काढत आहेत. अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात किमान अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला होता. या कँडल मार्चद्वारे आम्ही दहशतवाद्यांविरुद्ध आहोत, आम्ही या घटनेचा निषेध करत आहोत, ही मानवतेची हत्या आहे, सरकारला त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी लोकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या व श्रद्धांजली वाहिली. त्यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. प्रतिनिधी महेश कांबळे, अहिल्यानगर.
है कि अपन एक मिनट के लिए शांतता रखेंगे. ओम शांति, ओम शांति. ओम, मैं बाबू शेठ को विनती करता हूँ कि आप कुछ दो शब्द कहेंगे आज के प्रोग्राम.
पाहिजे. भारत माता की. आता ताडे साहेबांनी सांगितले आणि क्षीरसागर साहेबांनी जे सांगितलं, काल काश्मीरमध्ये जे अतिरेक्यांनी केलं ते फार चुकीचं केलेलं आहे. आपला हिंदुस्थान एकशे पंचेचाळीस कोटी लोकसंख्या असणारा देश आहे. जगातलं सर्वात जास्त लोकसंख्या आज हिंदुस्थानचं आहे. खरं अर्थाने तर आपल्याकडे बघायची सुद्धा ताकद जगातल्या कोणत्या देशाला नाही पाहिजे. तर अमेरिकेकडे बघायचं कोणाची ताकद आहे का? नाही.
तेवढं ताकद आपल्याला दाखवावं लागणार आहे. पाकिस्तान बरोबर तीन तीन लढाई केलं, प्रत्येक लढाईमध्ये पाकिस्तान हरतात, त्यांना माहिती आहे बाकी हिंदुस्थान बरोबर ते लढू शकत नाही, म्हणून ट्रेनिंग देऊन अतिरेकी पाठवतात. सव्वीस अकरा आपण विसरलं, आता राणाला परत धरून आणलं म्हणून आपण परत आठवतात, कारण आपलं आपण पण लवकर विसरून जातो. जाऊन द्या, आम्हाला काही नाही झालं ना, तिथं दुसऱ्याला मारले काय फरक पडतो. आमचे हिंदू जसे आहे स्वार्थी आहे, देशभक्ती झेंडावंदन पुरता आपण देशभक्ती करतो, सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला झेंडावंदन करतो बस, नाही तर पाकिस्तान बरोबर क्रिकेट जिंकल्यानंतर आपण जय जयकार करतो. तसं देशभक्ती चालणार नाही. इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला सावध राहावं लागणार आहे. काय परिस्थिती, पंधरा दिवसापूर्वी किती हिंदू मारला बंगालमध्ये, तिथं ममता बॅनर्जी एक महिला मुख्यमंत्री असताना आमच्या हिंदुस्थानात, स्वतंत्र हिंदुस्थानात जे अतिरेकी येतात, बांगलादेशी अतिरेकी येतात आणि आमच्या हिंदूंना मारून परत निघून जातो, कोणी काय बोलत नाही, त्यांना कोण सपोर्ट करतो? एक महिला हिंदू मुख्यमंत्री असताना अशी परिस्थिती आहे. मी तर सरकारला सांगणार आहे, तुम्ही काश्मीरमध्ये आणि पश्चिम बंगालमध्ये तिथं सरकार बरखास्त केलं पाहिजे. तिथे राष्ट्रवादी राजवट केलं, एम जी आरच्या झाले, प्रत्येक ठिकाणी वापरलेलं आहे. बाकी पण मला काही समजत नाही, एवढा आमचे लोक मारून सुद्धा अमित शहा आणि मोदीजी काय करत नाही मला समजत नाही. लवकर राष्ट्रपती राजवट केला पाहिजे दोन्ही ठिकाणी आणि तिथं मिलिटरीच्या ताब्यात दिला पाहिजे. जे बांगलादेशी घुसलेला असेल, जे पाकिस्तानी घुसतात त्यांना मारून टाकला पाहिजे. किती छोटा देश आहे इस्रायल. इस्रायलमध्ये चार पाचशे लोक मारले, काही लोकांना अतिरेकी धरून नेले, काय अवस्था केली, ऐकत नाही. पूर्ण घासापट्टी पूर्ण साफ करून टाकलं, सगळं मारून टाकलं.
आज आपल्या मातोश्री प्रतिष्ठानतर्फे पहलगाम येथील भ्याड हल्ला झाल्याच्या निमित्ताने त्या सर्व पर्यटकांना, मृत झालेल्या सर्व पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज मातोश्री प्रतिष्ठानतर्फे व बाबूशेठ टायरवाले यांच्या मार्फत सर्व नागरिकांनी आज त्यांना सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. आणि झालेला हा जो भ्याड हल्ला होता हा अतिशय निंदनीय आणि अतिशय निषेधार्ह होता. भारत सरकारने या अतिशय जे आपल्या भारतात येऊन आपल्याच नागरिकांवर जे भ्याड हल्ले करतायत यांना कठोरात कठोर शिक्षा करणं गरजेचं आहे आणि त्यांना शोधून त्यांच्या घरापर्यंत जाऊन त्यांच्या घरच्यांना सुद्धा संपवण्याची आज ताकद आपण भारताने तयारी ठेवली पाहिजे, तरच यापुढे असे हल्ले थांबतील आणि यापुढे आपल्या काश्मीरमध्येच नाही संपूर्ण भारतात कुठेही घुसखोरी हल्ला होणार नाही आणि त्यांना भारतीयांना अतिशय सुरक्षित वातावरण वाटेल असं भारत सरकारने यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासाठी भारतीयांनी पण एकत्र राहणं गरजेचं आहे. सर्वजण एकत्र आले तर आपली ताकद त्यांना दिसणार आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला एक कठोर संदेश या निमित्ताने देण्याची संधी तयार झालेली आहे. झालेली घटना अतिशय निंदनीय आहे, पण यातून असा मेसेज देणं गरजेचं आहे की या परत पुढे भारताच्या कुठल्याही कोपऱ्यात परत पुन्हा कुठलाही मित्रदेश असो किंवा शत्रू देश असो कुठल्याही परिस्थितीत ते घुसखोरी आणि कुठलाही हल्ला या निमित्ताने परत होणार नाही याची आपल्या सरकारने, गृह खात्यांनी, आपल्या आर्मीने याची नोंद घेणं गरजेचं आहे. हा संदेश या निमित्ताने नगरकरांच्या वतीने आम्ही सर्व देतो. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.